Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live आपल्या सगळ्यांचं स्वागत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज अमरावती येथे आमदार रवी राणा आणि माजी खासदार नवनीत राणा यांच्या वतीने दिवाळीनिमित्त नागरिकांना शिधा वाटप केलंय. यावेळी भाजपा प्रदेशाध्यक्ष आणि आमदार रवींद्र चव्हाण, मंत्री चंद्रशेखर बावनकुळे आणि इतर मान्यवर उपस्थित होते. त्यानंतर माध्यमांसोबत संवाद साधताना त्यांनी विविध विषयांवर भाष्य केलंय.
आमचे अध्यक्ष श्री रवींद्र चव्हाण साहेब यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विभागशः दौरे लावलेले आहेत. महानगरपालिका, जिल्हा परिषदा, नगरपालिका, नगरपंचायती याच्या निवडणुका आहेत. त्या निवडणुकीच्या निमित्ताने आढावा घेण्याकरता या बैठका लावण्यात आलेल्या आहेत. आमचे यापूर्वी मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, कोकण असे सगळे विभाग आम्ही पूर्ण आणि पश्चिम महाराष्ट्र असे 4 विभाग पूर्ण केले आहेत. आता अमरावती विभागाचा आमचा आढावा संपतोय आणि संध्याकाळी नागपूर विभाग करून मग केवळ मुंबई महानगरपालिका आमची बाकी राहील, जी पुढच्या आठवड्यात आम्ही करू. एकूणच कार्यकर्त्यांची मानसिकता आणि तयारी चांगली आहे. निवडणुकीकरता पूर्णपणे त्या ठिकाणी आपलं जी काही यंत्रणा म्हणून पार्टी सज्ज आहे आणि त्यांना एक दिशानिर्देश देऊन कशा प्रकारे या निवडणुका करायच्या असा आमचा प्रयत्न आहे. युतीच्या संदर्भातही आम्ही जे काही अधिकार आहेत ते खाली देतो आहोत, पण साधारणपणे जिथे जिथे शक्य आहे तिथे युती केली पाहिजे अशा प्रकारचेच निर्देश दिलेले आहेत आणि एखाद्या ठिकाणी युती झाली नाही तरी मित्रपक्षावर टीका करू नये अशा प्रकारचे निर्देश हे त्या ठिकाणी दिलेले आहेत. मला असं वाटतं की महायुती म्हणून या निवडणुकीमध्ये चांगलं यश आमच्या तिन्ही पक्षांना मिळेल.
कार्यकर्त्यांची इच्छा आहे की स्वबळावर निवडणूक लढवावी म्हणून.
अशी कार्यकर्त्यांची इच्छा नेहमीच असते, परंतु त्या त्या ठिकाणच्या परिस्थितीचा विचार करून निर्णय करायचा असतो. केवळ सगळ्यांना निवडणूक लढता यावी एवढ्यापुरतं आपल्याला अशा प्रकारचा निर्णय घेता येत नाही. त्यामुळे जिथे शक्य आहे तिथे युती केली पाहिजे, जिथे नाही आहे तिथे समोरासमोर लढू.
तमिळनाडूमध्ये प्रियांक खरगेंनी मुख्यमंत्र्यांना पत्र दिलेले की RSSवर बंदी घाला म्हणून.
कर्नाटकचे हे जे प्रियांक खरगे आहेत हे प्रसिद्धीकरता असल्या गोष्टी करत असतात, त्यांना काही स्टँडिंग नाही, वडिलांच्या भरोश्यावर राजकारण करणारे ते आहेत.
त्यांना एवढंच मी सांगू इच्छितो, यापूर्वी अनेक वेळा संघावर बंदी घालण्याचा प्रयत्न आला, नव्हे तर बंदी घातली. ज्या इंदिराजींनी संघावर बंदी घातली त्यांना सत्तेहून पायउतार व्हावं लागलं. त्यामुळे संघ एक सांस्कृतिक शक्ती आहे, एक देशभक्त अशा प्रकारचं संघटन आहे. राष्ट्रीय विचाराने प्रेरित, मूल्याधिष्ठित अशा प्रकारच्या मानव निर्मितीचं कार्य संघ करतं. मला असं वाटतं की हे प्रसिद्धीकरता जे काही अशा प्रकारचे पत्र वगैरे देतात याच्याकडे आम्ही ढुंकूनही पाहत नाही.
सर, सकाळी संजय राऊत
अमरावती विभागात साहेब, मागच्या निवडणुकीमध्ये 14,000 पेक्षा जास्त बोगस मतदान झालेलं आहे. लिपिक, चपरासी, इव्हन स्कूल बस चालक सुद्धा यांना सुद्धा मतदार यादीत समाविष्ट करण्यात आले.
कशात कशात कुठल्या
मागच्या यामध्ये शेखर भोये यांनी हायकोर्टात याचिका टाकली.
नाही, एक अशा प्रकारची तक्रार ही आमच्याकडे आलेली आहे आणि आमच्या लोकांनीही ती तक्रार त्या ठिकाणी निवडणूक आयोगाकडे दिली आहे. यावेळेस आम्ही पूर्णपणे लक्ष ठेवून आहोत की अशा प्रकारे कुठल्याही परिस्थितीत असे खोटे मतं नोंदवून कोणाला त्या ठिकाणी निवडणूक लढता येऊ नये.
सर, सकाळी संजय राऊत म्हणाले होते की काँग्रेसला सोबत घेण्याची राज ठाकरेंची इच्छा आहे.
कोण आहे ते? ते कोण आहेत?
खासदार.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.